आम्ही आता रोख म्हणतोय, आम्हाला पावसाळा नकोच आहे, पाणी नसेल तर चालते आम्हाला, असं आता आता परिस्थिती आहे आता आमची.
पाणी नकोच.
नकोच पाणी वाटते, इतकी परिस्थिती बेकार झाली आहे. आता चार दिवस झालं पाऊस बंद झालाय, नाहीतर पाऊस असाच सुरू होता.
म्हणजे आता पण म्हणजे शेताला पाणी लागलंय की काय तशीच परिस्थिती आहे?
नाही, शेतात पाणी आहेच की.
कंटिन्यू शेतात पाणी. मित्रो नमस्कार. एक गोष्ट लक्षात घ्या, दुसऱ्याने आपल्यावर केलेले उपकार फेडणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. दैनंदिन काम करत असताना कदाचित ती गोष्ट आपल्याकडून राहून जाते, पण काही माणसं असतात की नैसर्गिकपणे ते केलेले उपकार जरी आपल्याला म्हणजे अर्थात एखाद्या वेळी केलेली मदत ही त्या ती खूप मोठी किंमत असते, अमूल्य असते, पण तरीसुद्धा आपल्या परीने त्यांचा आभार मानणं, त्याला धन्यवाद म्हणणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. साधारण सहा ते सात वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील एका माऊलीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. वाऱ्याच्या वेगाने पसरला. ज्या वेगाने पुराचं पाणी जात होतं त्याच वेगाने तो व्हिडिओ सुद्धा जात होता मित्रांनो. पण त्या माऊली नेमक्या कोण होत्या? ज्यावेळी त्यांना भारतीय सैन्य दलाने त्या पुराच्या पाण्यातून वाचवलं, त्या बोटीतून जेव्हा त्या उतरत होत्या, तो व्हिडिओ जेव्हा शूट झाला, त्यांच्या मनातली त्यावेळची भावना काय होती सविस्तर अनेकदा जाणून घेतली असेल माध्यमाने, पण त्यापेक्षाही विस्तृत आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतोय. व्हिडिओला सुरुवात करतोय. आज आपल्यासोबत त्याच माऊली आहेत की ज्यांचा व्हिडिओ तुम्ही लाखो मिलियनच्या संख्येत पाहिला. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणला तुमचं?
माझं नाव सौ सुजाता मिलिंद आंबे.
ह्याच ताई आहेत की ज्यांचा तुम्ही मिलियनच्या संख्येमध्ये तो व्हिडिओ पाहिला. बर, काय परिस्थिती त्यावेळी जेव्हा पूर आला तेव्हा?
परिस्थिती म्हणजे पाण्याचं प्रमाण भरपूर होतं आणि पाणी झपाट्यानं वाढत होतं.
हां.
दोन तीन दिवसानंतर पाणी जास्त वाढायला लागलं.
हां.
बाहेरची चिखली गावची लोकं वगैरे सगळे बाहेर थोडी थोडी करून बाहेर काढण्यात आली.
हां, हां.
आमच्या गावाला जरा बाहेर जायला वाट होती, त्यामुळं आधी तिकडची माणसं काढलीत आणि नंतर मग आमच्या गावातली आंबेवाडी गावातील थोडी थोडी करून काढलीत.
हं, हं.
तर आमचं कसं घर उंचीवर असल्या कारणानं आम्ही काय म्हटलं, नको जायला, आपली व्यवस्था आहे, पाण्याची जेवण खाण्याचा व्यवस्था आहे, आपण इथंच थांबूया, कारण जनावरं वगैरे सगळे आमची इथंच होते.
बर. बर, बर.
मग थांबलं खरं, तरी पण प्रशासनाने सांगितलं की जबाबदारी त्यांची असल्या कारणानं पाण्यामुळं कुणालाही धोका होऊ शकतो, त्यामुळं कोण थांबू नका आणि तुम्ही पण सगळेजण बाहेर जावा.
थांबता. हं.
मग आमची जनावरं आम्ही इथंच ठेवलीत आणि आम्ही पण.
त्यावेळी जनावर किती होती किंवा काय काय होती?
आमची चार पाच जनावर.
गाई, म्हशी?
होय.
पण जनावर त्यात वाहून गेली?
नाही नाही, आम्ही इकडं आमचं खाली इथं जुनं घर आहे, तिथं पाणी येत नाही, तिथं आम्ही ती बांधली जनावरं.
हं.
आणि थोडी लोकं इथं होती, थोड्या लोकांची पण संख्येनं जनावर इथं होती आमच्या इथं.
ओके.
मग त्यातली पण थोडी एक दोन एक दोन करून राहिलेली इथं.
हां, हां.
मग ते ते म्हट हो हो हो, सुखरूप.
ते म्हणजे सुखरूप वाचली जनावर त्यावेळी. मला सांगा, तुम्ही जेव्हा त्या भारतीय सैन्य दलाच्या जवानांचा चरणस्पर्श करत होता, त्यांचे केलेल्या उपकाराचं ते एक धन्यवाद म्हणतो ना आपण, ऋण व्यक्त करणं, कृतज्ञता असते, ते कृतज्ञ भावना असते, ते व्यक्त करत होतो आणि तो नैसर्गिकपणे शूट झाला. तुम्हाला तरी वाटलं होतं इतक्या तो व्हायरल होईल?
नाही.
तो व्हिडिओ पाहिला तुम्ही?
पाहिला.
काय वाटतं जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहिला तेव्हा?
काय नाही, कशी परिस्थितीच आमची त्यावेळेस विचार करण्याची परिस्थितीच नव्हती की फक्त आम्ही इथनं सगळं आमचं इथं होतं, खरं आम्हाला इथं राहता येत नव्हतं.
हो.
फक्त आपला जीव वाचवणे हाच फक्त पर्याय होता. एवढं पाणी वाढलं की पाणी बघून आम्हाला बोटीतून जाताना आम्हाला भीती वाटत होती. आम्ही सगळे आमचं पूर्ण कुटुंब एका बोटीत होतं.
बापरे! म्हणजे किती माणसं होती त्या बोटीत?
आम्ही जवळजवळ त्या बोटीमध्ये किती अडतीस काय पस्तीस माणूस बसवायचा असते, खरं शेवटची बोट असल्या कारणानं आमची सगळी कुटुंबातली तेरा चौदा जण आम्ही त्यात होतो आणि परत बाहेरच्यांनी थोडी होती.
हं. बापरे! म्हणजे एन डी आर एफचे जवान तिघं-चौघं आणि तुम्ही सगळे अडतीस जण.
हो हो हो
खूप गंभीर बाब आहे. बरं. मला सांगा ना, अ, त्यावेळच्या पुरातली जी गंभीर परिस्थिती होती सगळी, अक्षरशः लोकांचा संसार पाण्यात वाहून गेला होता किंवा त्यावेळी बऱ्याच काहींचा हाल झालं, काहींचा नसेल झालं.
हो.
जरा सांगा ना.
हाल भरपूर सगळ्यांचं, पंच्याहत्तर टक्के लोकांचा हाल इथं झालेलंच आहे.
हं.
कारण घर प्रपंचा वगैरे, भांडी वगैरे, साहित्य, धान्य वगैरे सगळेजण इकडं कशी पावसाळ्याची तरतूद म्हणून धान्य वगैरे भरून ठेवतात. जनावरं प्रत्येकाची आहे तिथं, प्रत्येकाचं सगळं वाहून गेलं.
हां. बरोबर.
फक्त एक पंचवीस टक्के लोकांचंच हे आमच्या इथं जरासं उंचीवर असल्या कारणानं जरासं वाच वाचलं जरा.
मला मुलाखतपूर्व बोलत असताना अ, तुमचे पतिदेव असं म्हणाले की अक्षरशः तुम्ही घराच्या बांधकामासाठी जे सागवान लाकड आणलं होतं, ते लाकड सुद्धा तुम्ही चुलीसाठी वापरलं आणि लोकांचं जरा सांगा ना, तो प्रसंग सांगा.
होय होय, लोकांना नाही. कसं होतं, चिखली गावची थोडी लोकं इथं आमच्या इथं आसऱ्याला आलीत का तर राहायला जागा आहे, पाणी एवढं येईल असं वाटत नव्हतं. मग त्यामुळं इथं थोडी लोकं आलीत. मग आम्ही पण काय केलं, चार दिवस फक्त वरण भातच करून खाल्लेलं. घरातल्या लोकांना लोकांनी सुद्धा आम्ही फक्त वरण भातच, कारण सगळ्यांची परिस्थिती आहे तीच आपली पण परिस्थिती आहे हे मानूनच आम्ही पण सगळं असताना घरात आम्ही काय शिजवलं नव्हतं, फक्त मुलांना वरण भातच करून दिलेला. आणि त्यांना पण लोकांना थोडंफार आपल्यात आहे त्यातलंच थोडाफार मदत सहकार्य म्हणून आम्ही हे केलेलं.
सहकार्य. साधारण किती दिवस तुम्ही ते वरण भातावर काढला त्यावेळी?
एक चार पाच दिवस.
वरण भातावर.
हम्म.
पाण्याची पातळी कमी कधीपासून झाली?
पाण्याची पातळी कमी
म्हणजे एक साधा समजा पूर आल्यापासून दहा दिवस पाणी कंटिन्यू होतं, वीस दिवस कंटिन्यू.
एक पाच सात दिवस तरी इथं होतं, कारण आम्ही त्या दिवशी बाहेर पडलो त्यापासून पाणी आहे तसंच होतं.
ओके.
पाच सहा दिवस तरी होतं, कारण आम्ही फोन करून इथं विचारायचो कुणाला, कोण आज सो शिवाजी पुलावरून आज सोडत पण नव्हते. कोण सानिध्यात असलं फोन चुकून लागला तर नाही, हाय तेवढंच पाणी नव्हतं.
नाही, नेटवर्क पण नव्हतं.
होय, पाणी आहे तेवढंच आहे, आहे तेवढंच आहे, कमी झालेलं नाही. पाणी लवकर कमी झालं नाही, पाच सहा दिवस तरी होतं पाणी.
आता जेव्हा-जेव्हा ते म्हणजे दोन हजार एकोणीस साल आठवता, तेव्हा काय उभा राहतं डोळ्याच्या समोर? म्हणजे भयंकरच आहे खरं तर.
आता आम्ही आता रोग म्हणतोय आम्हाला पावसाळा नकोच आहे, पाणी नसेल तर चालते आम्हाला, असं आता आता परिस्थिती आहे आता आमची.
पाणी नकोच.
नकोच पाणी वाटते, इतकी परिस्थिती बेकार झाली आहे. आता चार दिवस झालं पाऊस बंद झालाय, नाहीतर पाऊस असाच सुरू होता.
म्हणजे आता पण म्हणजे शेताला पाणी लागलंय की काय तशीच परिस्थिती आहे?
नाही, शेतात पाणी आहेच की, आहे आहे.
कंटिन्यू शेतात पाणी आहे. आता काय असतं तुमच्या शेतात वगैरे?
ऊसच लास्ट पूर्ण ऊस.
पूर्णपणे हो. मग त्या जेव्हा पाणी आलं तेव्हा पूर्ण ऊस पाण्याखालीच असेल.
होय होय, पाण्याखालीच.
पुन्हा त्याच्यात काय उत्पादन मिळालं की तो तसाच खराब?
नाही, कायच उत्पादन, किती दिवस पाणी होतं, सगळं भिजून आणि कुजून हे झालेलं सगळं.
अर्थात काय अतिपाण्यामुळे पण पिकांचं कुजण्याचं प्रमाण वाढतं.
हा,
त्या पुरातनं सावरायला किती दिवस लागले तुम्हाला?
भरपूर एक महिना तरी लागला, कारण सगळ्या गावात वगैरे पाणी आल्या कारणानं वास वगैरे सगळा उठलेला, सगळं घाण सगळं येऊन बसलेली, सगळ्यासनी स्वच्छ करायला सेटल व्हायला एक महिना तरी लागला.
हो. अर्थात माणसं तर पूर्णपणे वाचली, आमच्या लक्षात माहिती घेतली तेव्हा कळालं.
हा,
जनावरांचं पण खूप हाल झालं किंवा अनेक ठिकाणी जनावरं जनावरांचा जो दावा असतो, जो कासरा असतो, काही ठिकाणी सोडला आणि ती जनावरं मोकळी पाण्यात वाहत-वाहत काही ठिकाणी मृत्यू पडली.
होय होय.
पण काही जनावरं वाचण्यात पण यश आलं. ते कसं होतं सगळं?
पाणी म्हणजे कारण पाणी भयानक भरपूर झपाट्याने वाढत असल्याकारणाने थोड्या लोकांनी काय केलं, जेवढी व्यवस्था करता येईल उंच ठिकाणी न्यायची तेवढी व्यवस्था केली.
हं.
आणि ज्यांना काहीच करता येत नव्हतं त्यांनी कसं दावी कापलीत, कुठं जातील तिकडे जातील, असं थोडेफार झाले असं.
भयंकर, भयंकर.
ते फक्त देवाकडे एवढंच प्रार्थना करतोय की प्यायपुरतं पाणी आणि शेतीपुरतं पाणी असून दे, बास एवढंच पाणी आम्हाला बास आहे, बाकी पाणीच नको असं वाटतंय.
हां. बाकी काही नको. खरी गोष्ट आहे ॲक्चुअली. कारण काय आहे, प्रेक्षक हो एक लक्षात घ्या. अ, माणसाला म्हणजे कुठली गोष्ट अति नाही पाहिजे. त्याची एक मर्यादा असते. समजा तुम्ही आता एखाद्या लहान बाळाचा लाड करत आहे. तो लाड मर्यादित असेल तर त्याचं पा चांगलं होतं पुढे जाऊन करिअर वगैरे. आणि त्याचं जर अतिशिक्षा केली तरी सुद्धा ते तुम्हाला ते घातकच ठरतं. म्हणजे सेम निसर्गाच्या बाबतीत, सेम संसाराच्या बाबतीत सेम गोष्टी अशा आहेत की अ, कुठलीही गोष्ट अति नाही झाली पाहिजे. एक मान मर्यादा ज्याला आपण म्हणतो दैनंदिन जीवन जगत असताना, सेम तशी पद्धत आहे. बरं. तेव्हा तुमच्या किती दिवस शाळा वगैरे किती दिवस बंद होत्या तेव्हा?
शाळा एक पंधरा दिवस तरी बंद होते की.
ओके.
पाणी वगैरे सगळीकडे आलेलं, त्यामुळे सगळ्या धुवून स्वच्छ होऊन थोडे दिवस आम्ही मुलांना पाठवलंच नाही शाळेला. आणि शाळेत पण सांगितलं की पाठवूच नका, कारण थंडी होती आणि सगळी फरशी वगैरे ओली असल्या कारणानं सगळे थंड होत होते.
खरी गोष्ट आहे. त्या काळात इतर लोकांचं पण खूप हाल झालं आणि मगाशी तुमच्या बोलता-बोलता अ, कुटुंबातील सदस्य असं म्हणाले की अ, त्या व्हिडिओसाठी तुम्हाला खूप लोकांना शोधत-शोधत, संपर्क काढत-काढत यावं लागत होतं. तेव्हा काय भावना येते मनात की बाबा तो सहज तुम्ही ऋण व्यक्त केल्याची सहज भावना इतकी कॅमेऱ्याच्या नजरेत प्रभावीपणे कैद झाली.
एखाद्या सिनेमातला क्षण जसा असतो तसं ते लोकांनी बघितलं. ते काय वाटतं तेव्हा तुम्हाला?
काय वाटतं म्हणजे त्यावेळेस काय विचार क- आमचा विचारच त्यावेळेस डोक्यात असा काय नव्हता हे असं काय होईल. खरं नंतर त्या गोष्टीचा आम्हाला पण त्रास व्हायला, कारण आमची मनस्थिती वेगळी होती आणि भेटायला येणारी माणसं वेगळीच होती. जास्त करून भेटायला इकडं तिकडं बोलायला त्यांचं पण बरोबर आहे, येणार त्यांनी विचार आहे. खरं त्यावेळेस आमची मनस्थिती तशी नव्हती भेटण्यासारखी.
हं. अर्थात खरी गोष्ट आहे. आता मी प्रेक्षको, मी तुम्हाला आता हे सांगतोय तरी सुद्धा अ, माझ्या मनात ती एक वेदना आहे, लक्षात घ्या. कारण काय असतं, माध्यम व्यक्तिमत्व म्हणून जरी आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असलो, ती वेदना मनात कायम असते. एक जबाबदारी म्हणून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवताना ती वेदना होत असते कायम. जरी आम्ही अ, प्रखरपणे प्रश्न विचारत असलो तरी सुद्धा. बरं, मला सांगा आत्ता यावर्षी काय परिस्थिती आहे दोन हजार पंचवीस मध्ये आता सध्या पुराची?
आता थोडं पाणी आलेलं खरं, आता दोन दिवस झालं जरासं कमी झालं पाणी.
कमी झालंय. पुन्हा ते वातावरण आठवून मनात धाकधूक सुरू झाली.
होय होय, पाऊस जर जास्त जरी वाढला तर आम्हाला ते वाटतेच पा- पाणी आणि चढते काय, पूर वगैरे येतोय का काय असं.
टेन्शन येतंय. हं. प्रेक्षको, बऱ्याच दिवसापासून ही व्हायरल असणारी माऊली The Highwayच्या माध्यमातून आज तुमच्यासमोर आम्हाला आणता आलं. त्यांच्याबद्दलच्या इतक्या सकारात्मक कमेंट तुम्ही पाहत असता अ, YouTubeवरती, Instaवरती, Facebookमध्ये, त्याला काही लिमिटच नाही आहे. लोकं एखादी भावना जर लोकांना आवडली तर ती लोकं किती डोक्यावर घेतात याची मर्यादाच नसते. आणि एखादी गोष्ट जर चुकली तर लोकं त्याचा किती निषेध करतात याचीही मर्यादा नसते. पण एक कौतुकास्पद केलेली गोष्ट, सैनिकांचं मानलेलं नैसर्गिकपणे आभार. कॅमेरा समोर आहे किंवा एखादी मला रोल कॅमेरा ॲक्शन जसं म्हणतो असा काहीच उद्देश नाहीये. माझ्यासाठी जे केलं ते देवासमान होतं. म्हणून म्हणतात आपल्यापैकी अनेकांनी देव माणसात बघितला आहे. म्हणजे असं मी अ, गुरुजनांकडून माझ्यासुद्धा ऐकलंय, भगवंताचा अंश प्रत्येक माणसात आहे. अवलंबून राहतं की त्या व्यक्तीचं वर्तन कसं आहे, तो कसं समाजाशी वर्तन ठेवतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं कॉमेंट करून नक्की कळवा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.